महाबळेश्वरमधील MPG club हे हॉटेल पुन्हा विशाल अग्रवाल यांच्या दिले ताब्यात. प्रशासनाने MPG hotel अचानक ताब्यात दिल्यामुळे चर्चांना उधाण. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी या हॉटेलचे सील उघडण्याचे दिले आदेश. राजकीय दबाव यात निर्माण केला जातोय अशा चर्चांना सध्या जोर धरत आहे. पुण्यातील पॉर्श कार अपघात प्रकरणातील विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर कनेक्शन समोर आल्यानंतर त्यांचं MPG club हे पंचतारांकित हॉटेल महाबळेश्वरमध्ये अनधिकृत पद्धतीने उभे असल्याची माहिती मिळाल्यानंतर प्रशासनाने कारवाई केली होती. शासकीय मिळकतीमध्ये 30 वर्षाच्या भाडेपट्ट्यांना रहिवासी वापरकरता घेतलेल्या जागेमध्ये पंचतारांकित उभं असलेलं हे MPG club hotel seal करत अनधिकृत पद्धतीने केलेले बांधकाम पाडून या हॉटेलमधला बारसुद्धा सील केला होता. याला जवळपास एक वर्ष उलटून गेले आहे. मात्र सातारा जिल्हा प्रशासनानं अगदी गुप्त पद्धतीने आदेश काढत हे हॉटेल पुन्हा अग्रवाल कुटुंबियांच्या ताब्यात दिलं आहे. शासकीय मिळकतीमध्ये भाडेपट्ट्याने असलेली या अग्रवाल कुटुंबाची जागा पुन्हा शासनाने माघारी द्यावी अशी मागणी तेव्हापासून होत होती. सर्व नियम धाब्यावर बसवून प्रशासनाची फसवणूक करत उभारलेल्या या हॉटेलचं सील काढून ते पुन्हा अग्रवाल कुटुंबियांनाच का देण्यात आलं याबाबत उलटसुलट चर्चा सध्या सुरू झालेली आहे. मोठ्या राजकीय दबाव जिल्हा प्रशासनावर होता असं सुद्धा बोललं जातंय. जर राजकीय दबाव होता तर कोणत्या नेत्याचा होता हे सुद्धा समोर यावं असं लोकांचं म्हणणं आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी या हॉटेलचे सील उघडण्याचा आदेश दिला आहे. यामध्ये या प्रॉपर्टीमधला वाणिज्य वापर तात्काळ बंद करावा आणि मिळकतीचा वापर केवळ मूळ जिमखाना या प्रयोजनासाठीच करावा असं सुद्धा या आदेशात म्हटलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला वादींना वापर बदल करायचा असल्यास त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या संबंधित विभागाची परवानगी घेणे बंधनकारक असल्याचे सुद्धा यात म्हटले आहे. यामुळे यामध्ये पुढील काही काळात अग्रवाल कुटुंबाला 30 वर्ष भाडेतत्वावर शासकीय जागेवर वाणिज्य वापर करता येईल की काय याबाबत शंका व्यक्त केली जाते. महाबळेश्वरमधील शासकीय जागेत चुकीच्या नियमबाह्य पद्धतीने चाललेल्या कामामुळे लीज प्रॉपर्टीची मागणी पाहणी करण्याची सुद्धा मागणी होताना पाहायला मिळते.
नमस्कार, मी अभयसिंह हवलदार, किल्लेदार प्रतापगड. MPG club Mahabaleshwar जे विशाल अग्रवालचं होतं त्यांच्या विरोधात 23 एप्रिल 2024 रोजी मी तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तत्कालीन जिल्हाधिकारी दुड्डी यांनी त्यांचं बार सील केलं, अनधिकृत बांधकाम तोडलं, हॉटेल सील केलं. या गोष्टीला 1.5 वर्ष झालीत. माझ्या तक्रारीमध्ये पहिल्यांदाच होतं की ज्यांनी भाडेपट्ट्याचं नियमांचं उल्लंघन केलं त्यांना परत देण्यात येऊ नये. तरी देखील 1.5 वर्षांनी असा कुठला करिश्मा झाला जे पुन्हा तीच लीज म्हणजे तेच भाडेपट्टेदार म्हणून विशाल अग्रवाल यांना पुन्हा देण्यात आलं.
मुळात त्या मिळकती माझी तक्रार अशी होती की त्याचा जो आपण मुख्य त्यांचा प्रवेशद्वार आहे त्यावरती जो बोर्ड फलक लिहिला आहे त्याच्यावरती पूर्णपणे त्यांनीच लिहिलेला आहे की रहिवास वापर, तरी देखील तिथं वाणिज्य वापर केला जात होता. त्यानंतर स्वतः भाडेकरू असताना त्यांनी परत ते दुसऱ्याला भाड्याने दिलं होतं, रिजंटा नामक जी कंपनी आहे त्यांना. म्हणजे याचा अर्थ असा होता की पूर्ण नियमांचं उल्लंघन करून त्यांनी ती मिळकत वापर सुरू होता राजरोसप्रमाणे. दुड्डी साहेबांनी त्याचं अनधिकृत बांधकाम तोडलं, हॉटेल सील केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण आत्ताच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कोणाचा त्यांच्यावरती राजकीय दबाव होता किंवा काय राजकीय की जी मिळकत पुन्हा नियमांचा भंग केला असून देखील परत अग्रवाल कुटुंबियांना देण्यात आली. सील उघडताना मी त्या हॉटेलच्या आसपास परिसरामध्ये होतो, त्यावेळेला देखील सर्व कार्यालयीन जे कर्मचारी होते, अधिकारी होते आणि त्यावेळेला सील उघडून ताब्यात देण्यासाठी श्रेय अग्रवाल म्हणून जे आहेत, जे त्याच्यावरती ट्रस्टी आहेत, ते देखील आले होते. आपण सर्व उत्तरपत्रांमध्ये पाहू शकत असाल की त्यांचे एक मोठा फोटोशूट केला. फोटोशूट कशासाठी केला की अधिकारी सगळे लाईनमध्ये बाजूला उभे होते, मध्ये श्रेय अग्रवाल होते. म्हणजे हे पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्यासाठी हा फोटोशूट केला गेला का, असा माझा गंभीर आरोप आहे. माझं आज देखील हेच म्हणणं आहे की नियमांचं त्यांनी शासकीय भाडीपट्टेदार आहे, त्यांचा नियमांचा त्यांनी भंग केला आहे आणि परत ही मिळकत जी आहे ती शासन जमा करून पुन्हा अग्रवाल कुटुंबियांना देण्यात येऊ नये अशी माझी स्पष्ट मागणी आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.